गणेश मूर्तींचे माहेरघर म्हणून समजल्या जाणाऱ्या पेण तालुक्यातील गणेश मूर्तिकारांची समन्वयक बैठक पेन पालिकेच्या सभागृहात कोकण परिक्षेत्र पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच पार पडली यावेळी गणेश मूर्तिकारांना मार्गदर्शन करताना संजय दराडे यांनी गणेश मूर्तिकारांनी जी मूर्ती ट्रान्सपोर्ट करतानाची समस्या मांडली आहे त्यात पोलीस प्रशासन नक्कीच सहकार्याची भूमिका बजावणार आहे असे सांगितले यावेळी रायगड पोलीस अधीक्षक आचल दलाल अतिरिक्त पोलीस अधीक्षक अभिजित फडतरे विभागीय पोलीस अधीक्षक जालिंदर नालकुल पोलीस निरीक्षक संदीप बागुल पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे पोलीस निरीक्षक संजय कुमार ब्राह्मणे पेनमधील गणेश मूर्तीकार शांतता कमिटी सदस्य आणि पेनमधील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते अवघ्या आठवडाभरावर गणेश आला असल्याने पेनमध्ये हजारो गणेश मूर्तिकार असल्याने त्या मूर्तिकारांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आज कोकण परिक्षेत्र पोलीस महानिरीक्षक संजय दराडे पेन येथे आले होते यावेळी कारखान्यादारांच्या समस्या जाणून घेतल्यानंतर त्यांना मार्गदर्शन करताना बाप्पाच्या मूर्ती पेनमधून इतरत्र दळणवळणाच्या माध्यमातून नेताना आपल्या गाडीला गणपतीची गाडी असल्याचा स्टिकर लावा जेणेकरून आमच्या कर्मचाऱ्यांना ती गणपतीची गाडी आहे असे समजेल आणि त्यांना सहकार्य करता येईल त्याचप्रमाणे इतर व्यापाऱ्यांना देखील ट्रान्सपोर्टच्या बाबतीत अडचण होणार नाही यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार असे सांगितले ते पुढे बोलताना म्हणाले आपण कारखानदारांनी जी जागेची समस्या मांडली त्याबाबत संबंधित लोकप्रतिनिधी पालकमंत्री जिल्हाधिकारी यांच्याशी योग्य तो पत्रव्यवहार करा त्यात तुम्हाला निश्चित यश मिळेल इतर शहरातील वाहतूक व्यवस्था चोखपणे पार पाडण्यासाठी आमचे पोलीस दल योग्य पद्धतीने जबाबदारी पार पाडतील असे देखील यावेळी त्यांनी सांगितले यापुढे वर्षातून दोन वेळा गणपती कारखानदारांशी संवाद साधला जाईल असे आश्वासित केले यावेळी गणपती कारखानदार श्रीकांत देवधर नितीन मोकल मयुरेश चाचड सागर पवार यांसह ॲडव्होकेट मंगेश नेने संतोष पाटील यांनी गणपती कारखानदारांच्या वतीने विविध समस्या मांडल्या तर पोलीस प्रशासनाच्या वतीने उपस्थित गणपती कारखानदारांचा सत्कार देखील करण्यात आला आम्ही आज ज्या ट्रान्सपोर्टच्या वेळी येणाऱ्या अडचणी आणि जागेच्या अभावाबाबत समस्या मांडल्यानंतर पोलीस महानिरीक्षकांनी ज्या सूचना दिल्या त्याप्रमाणे आम्ही सर्व एकत्र येऊन जिल्हा उद्योग केंद्रामार्फत विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी प्रयत्न करणार आहोत आणि पोलीस प्रशासनाने जो कारखानदारांच्या व्यवसायात त्यांच्या पद्धतीने

हे गणेश मूर्तीकारांचं शहर म्हणून आणि तालुका म्हणून प्रसिद्ध आहे आणि या ठिकाणावर मोठ्या प्रमाणात मूर्ती तयार होऊन मुंबई ठाणे पुणे आणि इतर संपूर्ण राज्यातल्या आणि देशातल्या शहरांमध्ये त्या जातात तर या ठिकाणी त्यांच्या ज्या समस्या आहेत खास करून ट्रान्सपोर्टची जी समस्या आहे तर ट्रान्सपोर्टच्या समस्येबद्दल त्यांनी काही या ठिकाणी समस्या मांडली त्याच्यामध्ये त्यांच्या ज्या गाड्या आहेत त्याला बोर्ड लावून गाड्या मुंबईला जातील आणि त्यांना कुठं अडथळा येणार नाही तसंच ट्रेन <coughs> पोलीस स्टेशन आणि येथील पोलिसांकडून इतर जे ट्राफिकचे डी सी पी आहे किंवा इतर जे अधिकारी असतील यांच्याशी आम्ही कॉर्डिनेशन करणार आहोत जेणेकरून ट्रेनमधून ज्या गणेश मूर्ती जाणार आहेत त्यांना गाडीला पुढे इजा होणार नाही तसेच जे काही व्यापारी आहे त्यांना पुढे अडचण येणार नाही या दृष्टीकोनं आपण आम्ही प्रयत्न करणार आहोत या ठिकाणी आपण सगळे मिळून गणेशोत्सव हा उत्साह साजरा करू मी सगळ्यांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो Gracias.